अकोल्याच्या कृषीनगर परिसरात दोन गटात पूर्ण वैमनस्यातून तुंबळ झालेल्या सशस्त्र हाणामारी आणि हवेत गोळीबार केल्याची घटना घडली होती. पोलिसांनी या प्रकरणामध्ये एकूण 23 जणांवर गुन्हे दाखल केले असून 12 जणांना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. मात्र पोलिसांनी या प्रकरणात काही निर्दोष मुलांचे नावे देखील दाखल गुन्ह्यामध्ये समाविष्ट केल्यामुळे कृषीनगर भागातील महिलांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात मोर्चा काढला. या दरम्यान यामधील निर्दोष तरुणांची नावे वगळण्यात यावी अशी कृषीनगर येथील महिलांनी मागणी केली. यावर सिव्हिल लाईनचे ठाणेदार मालती कायटे यांनी वरिष्ठांशी चर्चा करून सविस्तर चौकशी करून कारवाई केल्या जाईल, तसं ठाणेदारांनी मोर्चातील महिलांना आश्वासन दिले.
त्याच्यामुळे तुमच्या चप्पल किती काय तुमचा नवरा पिणार, काय मुलगा पिणार, काय कसं करणार? असं किती कितीतरी बाया माहिती, खूप कमी बाया घरी राहतात. सगळं मोठं काम दोघं दोघं ते कमी काम.
प्रत्येक जण काम करणारे व्यक्ती.
मला माहिती आहे.
पण मॅडम, माझं म्हणणं असं आहे की गुन्हा
मॅडम, अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही त्या लेकराची आई व्हा.
नाव रुपाली रवी आठवले. माझं म्हणणं हे आहे की रात्री जे या पोलीस लोकांना रॅली काढली, त्या रॅलीतनी यायनं दोन्ही आरोपीले काऊन नाही आणलं? यायनं रात्री पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये असं लिहून दिलं की बा यायनं गुंडे, दोन्ही गुंडे पार्टीनं यायनं गुंडे हे म्हणून टाकली दोन्ही पार्ट्या. तर हे गुंड पार्टी नव्हती, तर एक पार्टी सतीश वानखडेच्या घरचा पुरा परिवार होता त्यातनी, त्याचे भाचे होते, त्याची आई होती, त्याची बहीण होती, त्याच्या मागं कोणीच नव्हतं. तरी ते असताना सुद्धा त्यांनी माझ्या भावाला रात्री पाहायला लागेल असताना त्यांनी त्याची रॅली काढली. त्याला चालता नव्हतं येत तरी त्यानं ओढत आणलं त्यानं. हा, त्याची हे त्याच्यावर अत्याचार करू राहिले जेलमध्ये.
अजयची आई आहे. तो कार वॉशमध्ये कामाला होता. त्या भांडणात काही त्याचा म्हणजे संबंध नसून त्याचं नाव पेपरात आलं.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.